नमस्कार मंडळी, स्वामी माझे सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज आमच्या घरच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. सो त्यासाठी आम्हाला गणपतीसाठी नैवेद्य वगैरे बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही पटापट कामं आटोपले आणि इथे माझी पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. आणि आता आम्ही करणार आहोत पुरणाचा स्वयंपाक नैवेद्यासाठी. इथे दारात पावलं वगैरे काढून घेतलेली आहे आणि दारात दिवा पण लावलेला आहे आणि त्यानंतर गणपतीची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे मी. हार वगैरे बनवला, त्यानंतर जुना हार काढून हार वगैरे घातला आणि गणपतीची सर्व पूजा वगैरे करून घेतली. आणि पूजा झाल्यानंतर इथे मी एक माळ बनव आणि इकडे बाबांनी सर्व पूजा वगैरे मांडून घेतली आणि इथे आता बाबा सत्यनारायणाची कथा वाचत आहे. तर ज्या दिवशी गणपतीचं विसर्जन होणार असते त्या दिवशी आमच्याकडे अशी सत्यनारायणाची कथा केली जाते. तर आता वाजलेले आहेत 12 आणि आमची आरती वगैरे झालेली आहे आणि आईने इथे 3 ताटं तयार करून घेतलेले आहे, एक गणपतीसाठी, एक सत्यनारायणासाठी आणि एक मंडळाच्या गणपतीसाठी. आमच्या घराजवळच मंडळाचा गणपती बसलेला आहे, सो तिथे पण आम्ही नैवेद्य दाखवणार आहे. तर आमच्याकडे असं जसं महालक्ष्मीला पार भरतात सगळं 21-21 क्वांटिटीमध्ये, तसं बनवत नाही, असं फक्त सिंपल पुरणाच्या पोळीचं ताटच दाखवल्या जाते. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मी बनवत आहे इथे चणे. तर गणपती उठल्यानंतर प्रसादाला जेव्हा सर्वजण येतात घरी तेव्हा त्यांना द्यायसाठी चणे बनवून घेत आहे. आणि इकडे सुरू आहे गणपती उठवायची तयारी. इकडे आई यांना सांगत आहे की आधी काय करायचं आहे ते आणि तसंच ते करत आहे. गणपती बाप्पा
मोरया.
तर फायनली आता इथे आमचे गणपती बाप्पा चाललेले आहेत. तर 10 दिवस कसे निघून जातात तर आपल्याला माहीतही पडत नाही.
तर अशा प्रकारे गाडीत आम्ही गणपतीला घेऊन चाललेलो आहे. तर इथे तीन गणपती आहे आणि तीन गणपतीसोबत गर्दी पहा केवढी झालेली आहे. तर तिथे बसायला पण जागा नव्हती. तर कसं तरी आम्ही पोचलेलो आहोत आमच्या गावच्या नदीवर आणि आमच्या गावातील सर्वच गणपती इथेच विसर्जित होतात. तर आधी इथे गणपती ठेवून घेतलेले आहेत. इथेच आरती वगैरे करून घेणार आहोत आम्ही आणि नंतर काही जण गणपती घेऊन नदीत जातील शिरवायला. तर आधीच गणपती आम्ही खाली नेलेले नाही, कारण आमच्यासोबत खूप सारी गर्दी, लहान मुलं वगैरे होती, म्हणून आम्ही वरच इकडे पुलावर पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग गणपती शिरवायला खाली नेणार आहेत. तर इथे सुरू आहे गणपतीची पूजा आणि बाकी सर्वजण फक्त पाणी पाहत आहे. आणि इकडे रियांशीला तर खूपच मजा येत होती. ती म्हणत होती की मला फक्त खाली सोडा आणि पाण्यात जाऊ द्या, तर ती खूपच एन्जॉय करत होती. आणि इकडे आरती सुरू झालेली आहे. तर इकडे सर्वजण आरती करत आहे आता. तर आरती झाल्यानंतर गणपती बाप्पा निघालेले आहेत विसर्जित होण्यासाठी पुढच्या वर्षीची आस लावून. बाकीचे सर्वजण वरून बघत होते, फक्त एवढेच मुलं पाण्यात गेले होते गणपती घेऊन.
मोरया.
तर अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा गेलेले आहे त्यांच्या गावाला आणि आम्ही निघालेलो आहे आमच्या घराकडे जाण्यासाठी. तर घरी परत आल्यानंतर सर्वजण प्रसादाला आलेले होते, तर सर्वांना असा सगळा प्रसाद दिला. आणि हा होता माझा गणपती विसर्जनाचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.